नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 18 जानेवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. आजरा टोलमुक्तीसाठी मंत्री आबिटकर मुश्रीफ यांना साकडे घालणार. आजरा येथील मुक्ती संघर्ष समितीच्या बैठकीत निर्णय. सीमा आंदोलनातील हुतात्म्यांना महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे श्रद्धांजली. हुतात्म्या चौकात प्रतिमा पूजन व मौन पाळून अभिवादन. शहरात काढण्यात आलेल्या मूकफेरीत मराठी भाषिकांचा उत्स्फूर्त सहभाग. शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक दाखले मोफत उपलब्ध. हलकर्णी भाग हायस्कूलमध्ये महसूल विभागाच्या विशेष मोहिमेअंतर्गत 350हून अधिक दाखल्यांचे वितरण. मंडळ अधिकारी विजय कामत यांचे नागरिकांना दाखले मिळवण्यासाठी पुढाकार घेण्याचे आवाहन. हलकर्णी महाविद्यालयात पारंपरिक वेशभूषा दिन उत्साहात साजरा. वारकरी दिंडी, पालखी सोहळा आणि अभंगाच्या गजरात संस्कृतीचे दर्शन. विद्यार्थ्यांनी संत विचारांचा प्रचार करत महाराष्ट्राच्या परंपरेला दिली उजळणी. आव्हानांची चिंता न करता नवी संधी स्वीकारण्याचा कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांचा सल्ला. चंदगड तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्काराने युवा संवाद न्यूजचे संजय कुटरे सन्मानित. कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनतर्फे पत्रकार पुरस्कार वितरण सोहळा अतिग्रे येथे संपन्न. मुतनाळच्या श्री दूरदुंडेश्वर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचे शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षेत यश. इंटरमिजिएट आणि एलिमेंटरी ग्रेड परीक्षेत शाळेचा निकाल 100%. विद्यार्थ्यांना कला शिक्षक दत्ता लोहार यांचे मार्गदर्शन आणि प्राचार्य मनोहर गुलगुंजी यांचे प्रोत्साहन. हलकर्णी येथे सर्जनशील साहित्य लेखन कार्यशाळेचे आयोजन. कवी रमजान मुल्ला, भीमराव धुळबुळू, अभिजित पाटील, शिवाजी शिंदे यांचे मार्गदर्शन. कविता जगण्याला प्रेरणा देणारी शक्ती असल्याचे साहित्यिकांचे मत.